हा म्हणू का?
हो.
खाली बसलेले मंडपातले?
हो.
ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या.
टाळ्या! छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ए आवाज असा पाहिजे, सह्याद्रीला गेला पाहिजे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज कळालं बुवा, गरिबाची ताकद किती मोठी आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हे आवाज असा पाहिजे, शिवनेरीवरती आवाज गेला पाहिजे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराज.